नगर परिषद निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आरक्षण सोडत संपन्न. 21 ठिकाणी महिला तर 20 ठिकाणी पुरुष उमेदवार निवडणूक लढवणार. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार नगरपालिकेची प्रभागनिहाय आरक्षण सोडत आज प्रांताधिकारी डॉक्टर अंजली शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. कार्यक्रमास नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, निवडणूक विभागाचे अधिकारी तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे व्हावी यासाठी प्रशासनाकडून सर्व तयारी करण्यात आली होती. या आरक्षण सोडतीत प्रत्येक प्रभागासाठी महिला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय व सामान्य प्रवर्गाचे आरक्षण निश्चित करण्यात आलं. अनुसूचित जमातीसाठी 5 जागा आरक्षित असून त्यात 3 जागा या महिलांसाठी राखीव करण्यात आल्या, तर अनुसूचित जातीसाठी 3 जागा राखीव करण्यात आल्या, त्यातून 2 जागा महिलांसाठी राखीव करण्यात आल्या. तसेच इतर मागासवर्गीय जातीसाठी 11 सीट आरक्षित करण्यात आल्या होत्या, त्यातून 6 जागांवर महिलांसाठी राखीव असणार आहेत. एकूण नंदुरबार नगरपालिकेतील एकूण 20 प्रभागातून 41 जागांपैकी 21 जागा या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या, तर 20 जागा या पुरुष उमेदवारांसाठी राहणार आहेत. यावेळी प्रांताधिकारी डॉक्टर अंजली शर्मा यांनी सांगितलं की आज करण्यात आलेली आरक्षण सोडत उद्या 9 ऑक्टोबर रोजी जाहीर करण्यात येईल. ज्यांना या आरक्षण सोडतीबद्दल काही हरकती असेल त्यांनी 14 ऑक्टोबर पर्यंत जिल्हाधिकारी यांच्याकडे दाखल करावी असं सांगितलं.
सर्वांना माझा नमस्कार. मी अंजली शर्मा भापरासे, सध्या नंदुरबार उपविभागीय अधिकारीचे पदावर कार्यरत आहे. मला शासनाने हे वेळी नंदुरबार नगरपालिकाचा रिटर्निंग ऑफिसर म्हणून पण नेमलेला होता. आज 8 ऑक्टोबर 2025ला आम्ही आमचं जे रिझर्वेशन आहे नगरपालिकाचं ते डिक्लेअर केलेलं आहे. त्यामध्ये आमच्याकडे 20 वॉर्ड्स आहे, ज्यामध्ये 19 वॉर्डमध्ये 2 सीट्स आणि शेवटच्या जे 20 नंबरच्या वॉर्ड आहे त्यामध्ये 3 सीट्स, अशी एकूण 41 सीट्स आमच्याकडे आहे. त्यापैकी शासनाची इन्स्ट्रक्शन्स प्रमाणे आपण SC अनुसूचित जातीसाठी 3 सीट्स रिझर्व्ह केलेली होती, त्यापैकी 2 सीट्स महिलासाठी रिझर्व्ह होती. ST अनुसूचित जमातीसाठी 5 सीट्स रिझर्व्ह केली होती, त्यापैकी 3 सीट्स महिलासाठी होती. OBC साठी आम्ही 11 सीट्स रिझर्व्ह केली होती, त्यापैकी 6 वुमेनसाठी होती. आणि एकूण जे आपली 41 सीट्स आहे त्यापैकी शासनाचा जे नियम आहे की ॲटलीस्ट 50% वुमेन रिझर्वेशन असलं पाहिजे, त्याप्रमाणे नगरपालिकांनी 21 सीट वुमेनसाठी रिझर्व्ह ठेवलेली आहे. हे आमचं जे रिझर्वेशन आज डिक्लेअर झाला ते आम्ही उद्या पब्लिश पण करणार. 9/10/2025ला हे पब्लिश होईल. जरी याच्यावर लोकांना काय हरकत घ्यायची किंवा त्यांना वाटते की काय चूक झालेली आहे तर ते मान्य जिल्हाधिकारी मॅडम समोर हे हरकत घेऊ शकतात. तिची मुदत 14 ऑक्टोबर 2025 पर्यंत शासनाने दिलेली आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.